नमस्कार, आज आपण बघणार आहे गोड shankarpali. तुम्ही बघू शकता किती मस्त आपली shankarpali फुगलेली आहे आणि खूप साऱ्या लेयर्ससुद्धा आलेल्या आहे. आणि हाताने जर ही shankarpali आपण तोडली तर अगदी बिस्किटासारखी मस्त खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. चला तर मग आपण बघूया त्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य. त्यासाठी मी चार वाटी मैदा घेतला आहे, एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी साजूक तूप आणि अर्धी वाटी दूध. सगळ्यात आधी आपल्याला तुपाचं मोहन मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये तूप मस्त गरम करायसाठी ठेवलं आहे. तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर तूप जळायची शक्यता असते. तूप मस्त गरम झालं आहे. आता हे आपल्याला लगेचच मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे मैदा मस्त फसफसतो आणि छान हलका होतो. तूप टाकून झाल्यानंतर तूप जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपल्याला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या पिठाला. आणि थोडंसं हाताला सोसवेल असं वाटलं की आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे छान मैद्याला. मस्त तीन ते चार मिनिट आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. मैदा मुठीत घेतल्यानंतर त्याची अशी मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे आपलं पीठ मस्त हलकं झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मूठ तयार झाली आहे. इकडे परत मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये दूध आणि साखर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि ही साखर आपल्याला दुधामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. आधी साखर तुम्ही बघू शकता पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. साखर पूर्ण मिक्स झाली आहे दुधामध्ये. आता मी गॅस ऑन करून मंद गॅसवरतीच हे साखर विरघळेपर्यंत ठेवणार आहे. आपल्याला या साखरेचा पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त मंद गॅसवरती साखर विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये. साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता मी गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवते. थंड झाल्यानंतरच आपल्याला गोळा मळायला घ्यायचा आहे. थोडं थोडं टाकत आपल्याला पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे दूध आणि साखरेचं मिश्रण अगदीच कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी यामध्ये थोडंसं दूध घेऊन ते कोमट करून घालू शकता.
माझा तेवढ्याच दुधा दूध आणि साखरेच्या मिश्रणामध्ये गोळा मळून झाला आहे. आता हा गोळा आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. अर्धा तास मुरत ठेवल्यानंतर आपण गोळ्याला बघूया. अर्धा तास झालेला आहे. चला तर मग आपण बघूया. आपला गोळा आणखीन थोडासा घट्ट झाला आहे, कारण तुपामुळे पीठ आडतं. तुम्हाला जर जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे दूध गरम करून गोळा परत मळून घेऊ शकता. आता मी एक गोळा काढून घेते आणि आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता या गोळ्याची आपल्याला छान चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. लाटायला थोडं जड जाते, पण shankarpali मस्त छान परफेक्ट अशी बनवून तयार होतात. चपाती लाटून झाल्यानंतर मी या साईडच्या क्रॅक गेलेल्या कडा आधी कट करून घेते. आता चौकोनी आकारामध्ये मी shankarpali कापून घेणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कापू शकता. चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. shankarpali बनवताना तुम्ही साखरेचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे बघा, मी चौकोनी कट करून घेतले आहे. एवढ्या जाडीचे मी सगळे शंकरपाळे बनवले आहे. आता हे मी ताटामध्ये काढून घेते आणि दुसरीसुद्धा चपाती लाटून घेते. सेम प्रोसेसने मी सगळी shankarpali बनवून घेतली आहे. साईडलाच मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं का ते एकदा चेक करायचं आणि आपल्याला shankarpali तेलात टाकून घ्यायची आहे. shankarpali बनवताना आपल्याला तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच आपल्याला shankarpali टाकून घ्यायची आहे. एका साईडने shankarpali थोडीशी झाली की आपल्याला परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत shankarpali तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली shankarpali तळून झालेली आहे. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते. shankarpali आपल्याला खूप जास्त डार्कसुद्धा तळायची नाही, कारण काढल्यानंतर सुद्धा ते खूप गरम असतात, त्यामुळे त्याचा कलर बदलतो. सेम प्रोसेसने मी सगळी shankarpali तळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त लेयर्स आले आहेत आपल्या शंकरपाळ्यांना आणि फुलून डबल झालेली आहेत. सेम प्रोसेसने मी सगळी shankarpali बनवून तयार केलेली आहेत. या पद्धतीने shankarpali बनवून बघा, खूप छान बनतात. अगदी परफेक्ट मेजरमेंटनी मी तुम्हाला shankarpali बनवून दाखवलेली आहेत. बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा shankarpali कशी बनली आहे ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.